समईमध्ये ज्योत तेवली, निखाऱ्यातून समशेर तळपली, सह्याद्रीच्या हृदयामधुनी शिवशंभूची पिंड अवतरली. नमस्कार मित्रांनो, अद्वैत क्रिएशनमध्ये मी नितीन गणपत शिंदे आपलं हार्दिक स्वागत करतो. मी छत्रपती शिवाजी हे मी लिहिलेलं गीतचरित्र आहे. संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास याच्यामध्ये आहे. मित्रांनो, संभाजी महाराजांची आज जयंती. धर्मवीर संभाजी महाराजांना मी विनम्र अभिवादन करतो. छत्रपती शिवराय हे सिंह होते, तर छत्रपती संभाजी महाराज हा त्या सिंहाचाच एक छावा होता आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करतो आणि संभाजी महाराजांच्या जन्माची ही कविता आपल्याला ऐकवतो. कवितेचं नाव आहे सिंहापोटी जन्म घेतला छाव्याने. नाचू लागला पुरंदर बेभान होऊन हर्षाने, सिंहापोटी जन्म घेतला महाराष्ट्राच्या छाव्याने. खणखणल्या तोफा जल्लोषाने, दगडांना हर्ष फुटले, गोकुळात शिवबाच्या बाळकिसन आले. अंगाई गायली मायेने, महाराष्ट्राच्या मातीने, सिंहापोटी जन्म घेतला महाराष्ट्राच्या छाव्याने. जगदंबा पावली महाराष्ट्राला, जगदंबा पावली शिवबाला, पाना फुटला मायेचा मातीला आणि दगडाला. सूर्यापोटी जन्म घेतला, सूर्यापोटी जन्म घेतला, तेजाच्या तळपत्या किरणाने, सिंहापोटी जन्म घेतला महाराष्ट्राच्या छाव्याने. समईमध्ये ज्योत तेवली, निखाऱ्यातून समशेर तळपली, सह्याद्रीच्या हृदयामधुनी शिवशंभूची पिंड अवतरली. हरखून गेल्या आऊ साहेब, हरखून गेल्या आऊ साहेब, भोळ्या सांबाच्या येण्याने, सिंहापोटी जन्म घेतला महाराष्ट्राच्या छाव्याने. शिवधनुष्यातून जन्म घेतला धारदार तीक्ष्ण बाणाने, पुरंदरातून जन्म घेतला धगधगत्या तप्त निखाऱ्याने. ज्वालामुखीतून पाप्यांना जाळण्या, ज्वालामुखीतून पाप्यांना जाळण्या पेट घेतला लाव्याने, सिंहापोटी जन्म घेतला महाराष्ट्राच्या छाव्याने, सिंहापोटी जन्म घेतला महाराष्ट्राच्या छाव्याने. तर मित्रांनो, पुन्हा एकदा धर्मवीर संभाजी राजे यांना मी मानाचा मुजरा करतो. या कवितेबद्दल आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि अद्वैत क्रिएशनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, एका नव्या कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.